नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला रुद्राभिषेक कसा करायचा ते सांगणार आहे. रुद्राभिषेक कधी करायचा? तर रुद्राभिषेक तुम्ही प्रत्येक सोमवारी केला तरी चालतो, दररोज केला तर खूपच चांगला आहे. अगदी तुम्हाला शक्य नाही महाशिवरात्रीला वर्षातून एकदा नक्की करा. श्रावण महिन्यातल्या प्रत्येक सोमवारी तुम्ही रुद्राभिषेक करा. रुद्राभिषेक करायला जवळपास दीड ते दोन तास लागतात. कसा करायचा, काय करायचं हे मी सगळं तुम्हाला कृतीसह इथे करून दाखवणार आहे. आणि कोणकोणत्या सेवा करायच्या, काय काय वाचन त्यावेळेस करायचं हे सगळं मी व्हिडिओ म्हणजे कृती करून दाखवणारच आहे आणि त्यावेळेस मी तुम्हाला ते त्या गोष्टी सांगणारच आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रुद्राभिषेक केल्यामुळे काय होतं, तर रुद्राभिषेक केल्यामुळे घरातल्या बऱ्याचशा आपल्या ज्या अडचणी आहेत त्या कमी होतात. जसं की आता घरामध्ये सतत वादविवाद होत आहेत, कटकटी होत आहेत, तर त्याच्यामध्ये <clears throat> शंभर टक्के आपल्याला तो फरक पडतो. आणि ज्यांना कोणाला पितृदोष आहे तर पितृदोषावरती पण अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे रुद्राभिषेकाची. त्यानंतर जर एखादं व्यसन सुटत नसेल तर दारू पिणाऱ्या व्यक्तीला तुम्ही ह्या रुद्राभिषेक केल्याच्या नंतर रुद्राभिषेकाचं जे काही तीर्थ आहे ते तुम्ही त्यांना दिलं तर नक्कीच ते व्यसनमुक्तीसाठी ह्याचा उपयोग होतो. असे अनेक फायदे ह्या व्रताचे, रुद्राध्यायाचे, रुद्राभिषेकाचे आहेत आणि ते प्रत्येकाने करावं. घरात जी काही आपली पैशाची म्हणजे आर्थिक अडचण असेल तर तीसुद्धा ह्याच्याने दूर होते. आणि जे काही प्रॉपर्टीचे वगैरे प्रश्न आपले प्रलंबित असतील किंवा खूप दिवसांपासनं ते सुटत नसतील तर ही सेवा केल्यामुळे तुम्हाला नक्कीच ते प्रश्न सुटण्या सुटण्यासाठी मदत होणार आहे. अतिशय साधी सोपी अशी सेवा आहे. खूप काही साहित्य याला लागत नाही, फक्त बेलाचं पान ते सुद्धा एक असेल, एकशे आठ असेल तरी चालतं. काही भस्म लागणार आहे, चंदन लागणार आहे देवासाठी, हेच साहित्य आहे. आणि विशेष म्हणजे पाणी लागणार आहे, तर आपल्या सगळ्यांकडे पाणी तर भरपूर प्रमाणात असतंच, त्यामुळे तो तर काही प्रश्न नाही आहे. ह्याच्यासाठी खूप काही असं खर्च आहे किंवा खूप काही साहित्य जमवायचं आहे असं अजिबात नाही आहे. फक्त आपल्याला ना रुद्राभिषेक करतो म्हणजे जल जलाभिषेक असतो, हा जलाभिषेक करत करत आपल्याला रुद्राध्यायाचं पठण करायचं असतं, त्यामुळे आपल्याला भरपूर पाणी लागतं. त्यामुळे एका मोठ्या भांड्यात आपण ते पाणी घेऊन बसायचं, म्हणजे एकदा अभिषेकाला बसलं की आपल्याला सारखं सारखं उठावं लागत नाही. त्यानंतर ह्यासाठी आपल्याला एक लागणार आहे तर गळकी. गळकी म्हणजे काय, तर एक ट्रायपॉट असतं आणि त्याच्यावरती एक गडूसारखं पात्र असतं. मी व्हिडिओमध्ये ते दाखवेलच तुम्हाला पुढे.
आणि ते पिंडीच्या वरती ठेवलं तर मग आपल्याला सोपं जातं. कारण की जर आपण अभिषेक करताना पळीने पाणी घालत बसलो तर मग ते वाचन करणार का पळीने पाणी घालत बसणार, आणि वाचन भरपूर आहे म्हटलं ना मी तुम्हाला, दीड दोन तास लागतात आपल्याला ही सेवा करायला. मग आपलं लक्ष विचलित होतं की अरे मी आत्ता वाचन करू का पाणी घालू, तर ती आपल्याकडे गळकी असेल ना तर बरं पडतं की त्याच्यात एकदा पाणी ओतलं की आपण आपलं वाचन सुरू ठेवतो. आणि जी पण आपण पिंड घेणार आहे अभिषेकासाठी तर ती पिंड ज्याच्यात ठेवणार आहे त्यालासुद्धा आपल्याला मोठं पसरट भांडं घ्यायचं आहे. जसं आपल्याकडे घरात पितळी किंवा परात असेल तर परात तुम्ही घ्यायची आहे. म्हणजे प्रत्येक वेळी आपल्याला पिंड उचलून पुन्हा पाणी बदला, परत ते पातेल्यात ओतवा ओता असं करावं लागत नाही. म्हणून आहे ना घेतानाच मोठं पसरट भांडं घ्यायचं ज्याच्यामध्ये आपण जोपर्यंत आपला रुद्राभिषेक होत नाही तोपर्यंत ते सगळं पाणी आपलं साठून राहणार आहे. तर हे होते थोडे काही नियम ह्याचे, ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे, जेणेकरून आपल्याला ना पूजेला बसायच्या आधीच हे सगळं आपल्या हाताशी घेऊन बसायचं, म्हणजे आपल्याला उठावं लागणार नाही. आणि तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे, शेजारी एक उदबत्ती लावायची आहे. आता मी तुम्हाला प्रत्यक्षामध्ये दाखवणारच आहे कसं करायचं आहे ते आणि ह्याचे काय फायदे आहेत हे तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. त्याच्यानंतर जे केलेलं जलाभिषेकाचं पाणी आहे त्याचं काय करायचं हे देखील मी पुढे व्हिडिओत तुम्हाला सांगणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आपण आता प्रत्यक्ष कृती करूनच बघूया की रुद्राभिषेक कसा करायचा.
सर्वप्रथम या ठिकाणी मी अशी मोठी परात घेतली आहे आणि दिवा लावून घेतलेला, इथे मी तुपाचा दिवा लावलेला आहे आणि माझी रोजची देवपूजा करून झालेली आहे, त्यामुळे देवासमोर एक तेलाचा दिवा पण चालू आहे. उदबत्ती लावून घेतलेली आहे, धूप लावलेला आहे. यानंतर या ठिकाणी मी पिंड घेतलेली आहे. पिंडीला मी सकाळी देवपूजा करतानाच अभिषेक करून घेतला होता. आत्ता पण पुन्हा फक्त पाण्याने मी पिंड धुवून घेतलेली आहे. आणि मी मगाशी तुम्हाला सांगितलं होतं की गळकी म्हणजे काय, तर हे असं एक ट्रायपॉड जे मी मगाशी सांगितलं होतं ते असं स्टँड आहे खाली आणि वरती त्या गडूला एक छिद्र आहे, ह्याला गळकी असं म्हणतात. याच्यामध्ये पाणी टाकलं की ते थेंब थेंब पाणी पिंडीवर पडत राहणार. याच्यात सोबत आपल्याला आवश्यक आहे ते म्हणजे हे नित्यसेवेचं पुस्तक. याच्यामध्ये आता ज्या काही सेवा सांगणार आहे त्या सर्व काही सेवा या पुस्तकामध्ये दिलेल्या आहेत, त्यामुळे आपल्याला इकडे तिकडे शोधाशोध करावी लागत नाही. हे पुस्तक आपल्याला दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ मठामध्ये मिळून जाईल.
अशा प्रकारे आपली सगळी पूजेची तयारी झालेली आहे आणि मी शेजारी भरपूर असं पाणी घेऊन बसलेली आहे. तर आता तांब्याच्या साह्याने साह्याने मी असं ह्याच्यामध्ये गळकीमध्ये पाणी भरून ठेवलेलं आहे, पाणी भरून घेतलेलं आहे आणि आता पिंड आणि गळकी मी ॲडजस्ट करून घेतलेली आहे, कारण की एकदा सेवा सुरू केली की मग हे हलवता येणार नाही, म्हणूनच मी मोठं भांडं घेतलेलं आहे पिंड ठेवायला सुद्धा आणि भरपूर पाणी शेजारी घेऊन बसलेली आहे. तर आता मी सेवांना सुरुवात करणार आहे. तर कोणत्या सेवा करायच्या आहेत, काय काय म्हणायचं आहे हे सगळं काही मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी रुद्राभिषेक ही महादेवांना अत्यंत प्रिय असलेली अशी पूजा आहे, त्यामुळे भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी ही अत्यंत प्रभावी सेवा आहे. आता आपण मगासपासनं म्हणतोय की रुद्राभिषेक रुद्राभिषेक, तर रुद्राभिषेक म्हणजे काय? तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊ की रुद्र म्हणजे काय. तर रुद्र म्हणजे परमात्म्याचे विश्वाच्या निर्मितीच्या अगोदरचे मूळ स्वरूप. जेव्हा ह्या जगात काहीच नव्हते तेव्हा केवळ रुद्र होते आणि सृष्टीचा लय झाल्यावर देखील केवळ रुद्रच विद्यमान राहणार, हेच एकमेव सत्य आहे. रुद्र ही शक्ती जेव्हा साकार होते तेव्हा तिच्यातून ब्रह्मा, विष्णू, महेश प्रकट होतात. याबाबतचा एक श्लोक आहे, कार्यम विष्णुः क्रिया ब्रह्मा कारणम तु महेश्वराः प्रयोजनार्थम रुद्रेण मूर्तिरेका त्रिधाकृता. म्हणजेच विश्वाच्या निर्मितीसाठी रुद्राने कार्यरूपाने विष्णू, क्रियारूपाने ब्रह्मा तर कारणरूपाने महेश हे स्वरूप धारण केलेले आहे. शंकर ही देवता भक्तांच्या भोळ्या श्रद्धेने प्रसन्न होते, त्यामुळे शंकरांना भोलेनाथ किंवा भोले भंडारी असं म्हटलं जातं. शंकर आपल्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करतात. शिवांना प्रिय असलेल्या वस्तू शिवलिंगावर अर्पण करून भक्त धन्यता मानतात, तर महादेव त्यांची भोळी भक्ती पाहून प्रसन्न होतात. अशा प्रकारे आपण हा रुद्राभिषेक आता सुरू केलेला आहे आणि रुद्राभिषेक करताना आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत, तर सर्वप्रथम आपल्याला स्वामी स्तवन एक वेळा म्हणायचं आहे. स्वामी स्तवन म्हणून झाल्याच्या नंतर श्री स्वामी समर्थ हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे, म्हणजे एक माळ जप करायची आहे श्री स्वामी समर्थ या मंत्राची. त्यानंतर आपल्याला श्री शिव महिम्न स्तोत्र म्हणायचं आहे. आता हे शिवमहिम्न स्तोत्र संस्कृत आणि प्राकृत दोन्ही भाषेत दिलेलं आहे या पुस्तकामध्ये. तुम्हाला जे सोपं वाटेल ते एकाच प्रकारचं म्हणायचं आहे. म्हणजे तुम्ही जर प्राकृत म्हटलं तर संस्कृत म्हणायची गरज नाही आणि संस्कृत म्हटलं तर प्राकृत म्हणायची गरज नाही आहे.
शिवमहिमा स्तोत्र एक वेळा वाचून झाल्यानंतर एक वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला रामरक्षा स्तोत्र म्हणायचं आहे. आता रामरक्षा स्तोत्र खूप मोठं आहे, आपल्याला पहिल्या श्लोकापासून तर नवव्या श्लोकापर्यंत एवढंच रामरक्षा स्तोत्र आपल्याला म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला रुद्राध्यायाचं पठण करायचं आहे. आता ह्या पुस्तकामध्ये दोन्ही प्रकारचे रुद्राध्याय दिलेले आहेत, प्राकृत म्हणजेच मराठीत भाषांतर केलेलं आणि दुसरं जे आहे ते संस्कृत. तुम्हाला संस्कृत सोपं वाटत असेल संस्कृतमध्ये वाचा, मराठी सोपं वाटत असेल मराठीत वाचा. आता याच्यामध्ये चमक आणि नमक असे दोन प्रकार आहेत, तर ते दोन्हीही तुम्हाला वाचायचे आहेत, चमक आणि नमक. त्यामुळे हा रुद्राध्याय खूप मोठा आहे, तर तो तुम्ही वाचून घ्यायचा आहे संपूर्ण नमक पूर्ण होईपर्यंत. त्यानंतर शिवकवच म्हणायचं आहे एक वेळा, शिवगायत्री मंत्र म्हणायचा आहे अकरा वेळा, महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे अकरा वेळा, अमृत संजीवनी मंत्र म्हणायचा आहे अकरा वेळा आणि कालभैरवाष्टक म्हणायचं आहे आपल्याला एक वेळा. ही जी सगळी सेवा आहे आपल्याला ती अभिषेक चालू असताना करायची आहे. आणि त्याच्यानंतर जेव्हा आपला अभिषेक संपेल आणि आपण शिवपिंडीला पूजेच्या ठिकाणी ठेवणार आहोत आणि बिल्वपत्र वाहणार आहोत, त्यावेळी आपल्याला शिव अष्टोत्तर नामावली म्हणायची आहे. हे खूप लक्षात ठेवायचे आपल्याला की शिव अष्टोत्तर नामावली ही आपल्याला बिल्वपत्र वाहताना म्हणायची आहे, आत्ता अभिषेकाच्या वेळेस म्हणायची नाही. अभिषे अभिषेकाच्या वेळी आत्ता आपण जी वरच्या काही सेवा सांगितलेल्या आहेत त्या सर्व आपण क करायचे आहेत किंवा त्याचं पठण करायचं आहे. तर आता हे मी सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला लिहून देणार आहे, कारण खूप सेवा आहेत आणि आपल्या लक्षात राहत नाहीत, म्हणून मी तुम्हाला हे सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईन. त्यानुसार तुम्ही नित्यसेवेच्या पुस्तकात बघून सगळं काही वाचन करायचं आहे. आता याचे फायदे काय आहेत, तर मनातील भीती नाहीशी होते, चिंता जाऊन निर्भयता येते, सततचे आजारपण, दुर्धर रोग दूर होतात, नात्यांमध्ये मधुरता येते, आर्थिक अडचणी दूर होऊन धनसंपत्ती वृद्धी होते. ह्या पूजेने पुनर्वसू, आश्लेषा आणि पुष्य नक्षत्रावरील कुंडली दोष नाहीसे होतात. ह्या पूजेच्या प्रभावाने उत्तम निरोगी आणि विद्वान संतती लाभते.
सर्व तऱ्हेची संकटे नाहीशी होतात. या पूजेने शत्रू देखील वश होतात. रुद्राभिषेकाने अकाली मरण टाळता येते. भूतबाधा नष्ट होतात. नोकरीच्या ठिकाणी पदोन्नती मिळते. व्यवसायात भरभराट होते. शिक्षणात प्रगती होते. एकाग्रता साधली जाते. अचानक येणारी जीवनातील संकटे नाहीशी होतात. तसेच पितृदोषावरती देखील हे खूप प्रभावी अशी सेवा आहे. अशा याच्या एक ना अनेक खूप फायदे आहेत, त्यामुळे ही सेवा आपण अवश्य करायची आहे. आता मगाशी मी तुम्हाला सांगितलं की रुद्राध्याय वाचताना त्याच्यात चमक आणि नमक असे दोन पार्ट आहेत. तर हे काय आहेत? तर याच्यामध्ये नमक म्हणजे ज्यात रुद्राच्या नावामागे वंदन असो या अर्थी नमः असे पद येते. नमकात आधी देव देवांची स्तुती केली जाते आणि त्या स्तुतीने रुद्र प्रसन्न झाले की मग उत्तरार्ध येतो, ज्याला चमक असं म्हटलं जातं. तर चमकमध्ये च मे हे शब्द आहेत, ज्याचा अर्थ हे मला हवे किंवा मला हे दे. म्हणजे चमकामध्ये स्तोत्र पठण करणारा किंवा करविणारा आपल्याला हव्या असलेल्या गोष्टी मागतो. त्यामुळे चमक आणि नमक ही नावे पुराण काळात रूढ झालेली आहेत आणि त्याचे हे दोन भाग आहेत आणि त्याचा अर्थ काय होतो ते देखील मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. या ठिकाणी बघा, माझा रुद्राभिषेक चालू होता आणि त्यावेळी असं दिव्यामध्ये बिल्वपत्र तयार झालेलं आहे. अगदी तुम्हाला दिसत असेल, तीन पाकळ्या दिसतायत, पानं दिसतायत तीन. आज केलेली सेवा आहे ती भगवान शंकरांपर्यंत पोहोचलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते की जी कोणती सेवा आपण करू ती सेवा अगदी मनोभावे केली तर ती नक्की भगवंतापर्यंत पोहोचते आणि त्याचंच हे फळ आपल्याला लगेच दिसून येतं की या ठिकाणी बघा किती सुंदर असं बिल्वपत्र तयार झालेलं आहे. अशा प्रकारे माझा रुद्राभिषेक करून झालेला आहे. आणि आता हे रुद्राभिषेक झाल्यानंतर आपण याच्यातनं पिंड काढून घ्यायची आहे आणि जे काही अभिषेकाचं पाणी आहे ज्याला आपण तीर्थ म्हणतो ते तीर्थ आपण घरात सगळीकडे शिंपडायचं आहे. फक्त टॉयलेट आणि बाथरूममध्ये ते शिंपडायचं नाही, बाकी सगळीकडे ते तीर्थ आपण शिंपडायचं आहे. याच्यामुळे घरातली सगळी निगेटिव्हिटी, नकारात्मक शक्ती दूर होण्यास मदत होते. आणि ह्याच्यातलं थोडं तीर्थ आपण प्रत्येकाने घरातल्या सदस्यांनी प्यायचं आहे. यामुळे काही रोग रोगराई अथवा कुठला आजार आपल्याला असेल तर तोही बरा होण्यास या तीर्थामुळे मदत होते. तसंच जे कोणी व्यसन करताय त्यांचं आपल्याला व्यसन सोडवायचं आहे तर त्याच्यावरती देखील या तीर्थाचा खूप असं प्रभाव होतो. त्यामुळे त्या व्यक्तीला देखील हे तीर्थ प्यायला द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे, पिंड काढून घेतली आपण पाण्यामधून तर ती पिंड आपण स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि एका तामणामध्ये अशा प्रकारे तांदळावरती पिंडीची स्थापना करायची आहे. आणि पिंडीला आपण चंदन लावून घ्यायचं आहे. भस्म असेल भस्म लावा, चंदन लावा, फक्त हळदी कुंकू लावू नका. त्यानंतर अशा प्रकारे सजावट करून घ्यायची आहे. शक्यतो पांढऱ्या फुलांनीच करावी. पां अशा प्रकारे आपण फुलांनी सजावट करून घेतलेली आहे. आणि यानंतर आपल्याला आता एक सेवा राहिलेली आहे, ती म्हणजे शिव अष्टोत्तर नामावली, ती आपल्याला म्हणायची आहे. तर आता हे आपण बिल्वपत्र वाहत वाहत ती सेवा करणार आहे. त्या अगोदर आपण बघणार आहे की बिल्वपत्र व्हायचं कसं आहे. तर बिल्वपत्र हे पिंडीवर नेहमी पालथे म्हणजे उलट्या बाजूने व्हायचे आहे. देठाची बाजू शंकर भगवानांकडे करायची आहे आणि पानाची बाजू आपल्याकडे करायची आहे आणि त्या पालथ्या स्वरूपात आपल्याला ते पिंडीवरती अशा प्रकारे अर्पण करायचं आहे. आता तुमच्याकडे जर एकच बिल्वपत्र असेल तर तुम्ही ते एकशे आठ नावं म्हणताना एकदा म्हटलं तर जसं एक वाहिलं, मी आत्ता वाहिलं आणि म्हटलं ओम नमः शिवाय, मग पुन्हा दुसरं नाव मला म्हणायचे, त्यावेळी मी ते बिल्वपत्र उचलून घेणार आणि परत ते मी वाहणार त्याच्यावरती. अशा प्रकारे मी एकशे आठ वेळा जे आहे ते एकच बिल्वपत्र वाहणार. जर तुमच्याकडे नसेल बिल्वपत्र तर असं करा, जर एकशे आठ बिल्वपत्र असतील तर एकशे आठ वेळा ते तुम्ही बिल्वपत्र वाहू शकता. अशा प्रकारे आपली शिव अष्टो अष्टोत्तर शतनामावली म्हणून झाल्याच्या नंतर मग आपण आरती करायची आहे आणि देवाला नैवेद्य दाखवायचा. अशा प्रकारे आपला हा रुद्राभिषेक करून झालेला आहे.